Hello, good morning. तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्लॉगमध्ये. तर आता वाजता आहे सकाळचे साडेआठ. माझी आंघोळ वगैरे झाली, घरातले सगळे बेसिक कामं झाले, अ, देवपूजा केली आणि आता जस्ट मला म्हणजे जायचं होतं मंदिरात. तर आज इकडे ना सकाळपासून पाऊस चालू आहे, म्हणजे जास्त नाही, असं नॉर्मल असा पाऊस चालू आहे. तर त्याच्यामुळे मला काही मंदिरात जाता येत नाही आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, आज आहे आमच्या फौजी साहेबांचा बड्डे, तेवीस जानेवारी. आज आमचा दोघींचा बड्डे एकाच महिन्यात येतो. आणि त्यांना तर काही त्यांच्या बड्डेचं काही एवढं वाटत नाही की काहीतरी म्हणजे व्हायला पाहिजे स्पेशल, त्यांना काही एवढं इंटरेस्ट नाही आहे. पण मग हा आजचा दिवस माझ्यासाठी खूप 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 स्पेशल आहे. तर मला काहीतरी स्पेशल करायचं आहे त्यांच्यासाठी. यार मला मी काल विचार केला होता की म्हटलं आपण ना मार्केटला जाऊ, फुलं वगैरे आणू, पण मग यार आज पाऊस आहे सकाळपासून, बाहेर जाता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आता जस्ट म्हणजे चहा करायला गेली, चहा वगैरे म्हणजे होतच होती, तेवढ्यात आमचं गॅस सिलेंडर संपलं. तर मी आमच्या साहेबांना कॉल केला, त्यांना बोलले की आपलं सिलेंडर संपलेलं आहे, तर ते घेऊन येणार आहेत. आता समजेल ते केव्हा आणता काय आणता. तर माझ्याकडे इंडक्शन तर आहे. इकडे बघा, इकडे आहे डेकोरेशनचं सामान आणि काहीच डोकं चालत नाही कसं डेकोरेशन करू. तर आता बघते जसं झालं तसं. वाटतं आपल्याला की डेकोरेशन करणं खूप सोपं राहत सोपं राहतं, पण काही सोपं नाही राहत. हे बघा आता इकडे आता अशी मी एकच फुगा फुगवलेला आहे. तर चला मग डेकोरेशन करून घेते. वातावरण खराब असल्यामुळे आम्हाला काही जाता नाही आलं बाहेर, म्हणून ऑनलाईन केक मागवला आम्ही. चल बेटा, डोर लावते मी. आता केक तर येऊन गेला, आता राहिलं डेकोरेशन. हे बघा <clears throat> इकडे हॅपी बर्थडे नाव झालं. यार बड्या मुश्किलने केलं मी, कारण आहे ना परत परत निघत होतं ते. आता राहिले बलून, फुगे राहिले, तर आता फुगे फुगू आणि फुगे लावू. अजून मला जायचं आहे दूध घ्यायला, दूध आणायचं बाकी आहे. तर चला.
मम्माकडे बघ. इकडे बघा, डेकोरेशन पण झालं. सिम्पल असं डेकोरेशन केलं, जास्त काही नाही. आणि फुगे तर खूप होते, पण मग बाकी फुटून गेले. तर आता एवढेच उरलेले आहे. आणि आता आमचे साहेब येतील अर्धा तासमध्ये. तर बघा, माझी प्रिन्सेस रेडी झाली. आता माझी तयारी बाकी आहे. ड्रेस वगैरे तर काही चेंज करत नाही, कारण मला खूप आळस येतोय आज. तर फक्त थोडी तयारी वगैरे करून घेते. तर बघा आमचे बाबू, अरे आमच्या बाबूची हेअरस्टाईल बघा बेटा, हेअरस्टाईल दाखव तुझी. हे बघा, क्युटी क्युटी गर्ल. आणि अजून आमचं थांब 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 सिलेंडर यायचं बाकी आहे. तर स्वयंपाक पण बाकी आहे यार, काय करू. खूप विचार केला होता की आज हे बनव ते बनवू, पण मग गॅस संपलेला आहे. तर सिम्पल असं जेवण बनवणार आहे मी. इकडे तसं नको करू बेटा. तर चला आता मी रेडी होते. आम्ही तर तयार होऊन बसलेलो आहे. आता आमच्या साहेबांची वाट पाहते. किती वाजले? पावणे सात. अजून येतील दहा मिनिटमध्ये. माझे पण केस राहिले आता घालायचे, केस घालते. आदू इकडे, आदू इकडे चल. पप्पा नाही पेपर बोलायचं.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to
हो, thank you. पिपी देतो पप्पा ना
पप्पाला पीपी दे.
आदूजी.
बसा. Happy birthday to you, happy birthday to you.
हो बापरे, दादा रे. हो हो,
Sorry sorry, gift नंतर देऊ. थांबा.
कोणी केलं मग हे? या अर्ध्यानी केलं का?
काय?
हं, जाऊ दे मग आता, मस्त कोण जाऊ दे, तिने बघ ना आता. हो बापरे.
you.
आमचे साहेब येऊन गेले आणि आता आमचं तिघींचं छोटंसं सेलिब्रेशन. तर बघा
हं.
येते.
हम्म, चला. Happy birthday to you, happy birthday to you. दाखवा. हॅपी बर्थडे डिअर फौजी साहेब.
अजून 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 खाऊ घाल. Thank you, thank you.
Bus. Happy birthday. कसं आहे?
कसं आहे हो? छान छान आहे ना?
माझ्याकडून तुम्हाला एक गिफ्ट.
Thank you.
करा ओपन, करा करा ओपन करा.
काय भाऊ याच्यात काय नाही?
पॅन्टिनो बघा, मी करू का? थांबा
काय रे दादा याच्यात काय आणलंय तुम्ही? हो, गिफ्ट आणलं. आजही आणलं का भाऊ?
थांबा थांबा.
आजही आणलं का? हो, बेकार दादा, तू कुठं गेला होता घ्यायला?
माणूस माणूस घेऊ माणूस.
अच्छा, ते माझ्याकडे गेली होती तू?
आ.
हो, पाहिलं पण.
डोळे लावा.
हो हो, ड्रेस शर्ट आणलं तुम्ही त्याला.
ओ
Thank you.
ते काय आहे?
छान छान ना?
मुंबई काय आहे?
छान छान छान.
बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि इकडे बघा खिचडी बनवलेली आहे आणि त्याच्यासोबत बनवायची सोयाबीन.
मी तुला काय विचारतोय?
तर इकडे सोयाबीन मी ते सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे.
मी तुला काय विचारतोय दादा?
हे बघा असं मिक्स करून ठेवलेलं आहे.
पप्पा काय करतोय का?
आता याला थोडा वेळ म्हणजे तरी पंधरा वीस मिनिट राहू देते आणि त्याच्यानंतर तळून घेते. तर आमच्या साहेबांना विचारू की त्यांना सरप्राईज कसं वाटलं. चला मला एक सांगा, कसं वाटलं तुम्हाला? हां
कसं वाटलं? चांगलं वाटलं. काय झालं? छान होतं, छान होतं म्हटलं.
हां Thank you नाही बोलणार मला.
Thank you अरे, thank you भाऊ.
आदू पण आदू पण आदूचं काय खायचं?
अरे आजू आजू त्याला बी thank you.
बघा इकडे बघा, व्हिडिओ बनवते. Happy birthday to you.
Dear
Birthday, dear Papa.
आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि त्याच्यानंतर अ, यांनी गॅस सिलेंडर जोडलं, अ, खिचडी बनवली मी आणि यांचे एक फ्रेंड आहे, आपल्या महाराष्ट्राचेच आहेत, चाळीसगावचे, तर अ, ते आले होते यांच्यासाठी केक घेऊन. तर थोडा वेळ ते बसले असं गप्पा गोष्टी करत आणि त्याच्यानंतर परत अ, केक कट केला आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं. आता माझे सगळे कामं फिनिश झाले ना, आता आम्ही झोपतोय. आणि बघा हे डेकोरेशन इकडे थोडेच फुगे राहिलेत, आता एक एक करून फटाके सॉरी फुगे फुटतायत. तर अ, चला मग हा व्लॉग मी आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि गुड नाईट.
बाय.
हां हां बोल, गुड नाईट बोल.
Good night. Bye.